Hello guys, hello guys, hello guys, welcome back to our channel. तर मित्रांनो, आता आम्ही पोचलो आहे सुवर्णभूमी थायलंड या ठिकाणी. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आणि इथून पुढचे ब्लॉग इंटरेस्टिंग असणार आहे मित्रांनो, तर नक्की बघा तुम्ही. तुम्हाला थायलंड, बँकॉक, पटाया सगळ्या ठिकाणची माहिती देतो, कुठे काय आहे आणि किती खर्च येतो ट्रिपला सगळं सांगणार आहे, तर तुम्ही नक्की बघा. इकडनं थायलंडचे लोक आलेले आहेत मागणं, तुम्ही बघू शकता. आईच गणेश भाऊ हसतायत आमचे. तर आता इथून पुढचे ब्लॉग खूप इंटरेस्टिंग असणार आहे मित्रांनो, तर तुम्ही नक्की बघा. आता आम्ही बाहेर पडतोय, आता लगेज कलेक्ट करून आमचा कॅप्टन आलेला आहे बाहेर आम्हाला घ्यायला. तर आता बघतो तो कुठं थांबलाय, भेटतो तुम्हाला. थायलंडचा, अरे कसली गाडी आहे त्याच्याकडं, पोलिसाकडे गाडी बघा कसली आहे. गाईस, तेव्हा मस्त चाललंय. खूप छान एअरपोर्ट आहे सुवर्णभूमी थायलंडची, आणि लोकही खूप सुंदर सुंदर आहेत, सगळे एकसारखे दिसत आहेत फक्त. आता दाखवतो तुम्हाला इथून पुढे. आता तुम्ही बघा इथे आपल्याला 5-7 दिवस आहोत आम्ही इथे, तर आता सगळं दाखवतो तुम्हाला. Sky walk, tiger park, A to Z. तर लगेच घेतल्यावर भेट मित्रांनो. हे बघा, अशा पद्धतीने लगेच तुमचं फ्लाईटमधनं आल्यावरती येतं, मग ते आपण इकडे कलेक्ट करायचं. असा हा बेल्ट फिरत राहतो राऊंड राऊंड राऊंड. मग आपली बॅग आली की घ्यायचं आणि निघायचं आपल्या हॉटेलकडे. सायली मॅडम हसतायत आमच्या, गणेश भाऊ पण खुश आहेत खूप. काय वाटतं तुम्हाला, कसं आहे थायलंड?
मस्त आहे थायलंड.
5 नंबर बेल्टवर बॅग आलेली आहे. आता तिथं जातो, बॅग घेतो आणि भेटतो तुम्हाला बाहेर गेल्यावर. दाखवतो तुम्हाला बॅग बघ कशी येते आपले फिरून फिरून फिरून. काहीच हे बघा, हा बेल्ट आहे ना असा फिरत राहतो गोल गोल, त्यावर बॅग घेतात. आली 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 बॅग आली.
असं.
स्वाती, तुझी बॅग दिसते का पण?
एवढे गरीब कुणी येत नाही.
होय स्वाती, तुझी आली आली आली.
बॅग घेऊन
अरे माझी कुठे बाबा?
ते बाबा.
मित्रांनो, बॅग आलेली आहे. आता ते बॅग घेतो आणि तुम्हाला भेटतो बाहेर गेल्यावर. बिचारी आमची बॅग आमची वाट बघतीये किती वेळची. गोल गोल फिरून फिरून तिला चक्कर आली आता. <laughs> या गणेश शेटनी एक बॅग घेतलेली. लाल लाल लाल. हा हा, हीच आहे, हीच आहे. ती आपलीच आहे, घे घे. ओके, आलेली आहे बॅग मित्रांनो. आता भेटतो बाहेर गेल्यावर. आणि चौथी बॅग घ्या आपली. काय नावाने बोर्ड लिहिलाय?
नंबर कुठे आता?
हा,
अहो, नंबर लिहिला.
हे बघा, हे सगळेजण पिकअपला थांबले तिकडे. आहे का? हे काय Sayali Walekar. Yes yes, I love ladies captain आहे आपल्या.
You come how many person?
Yes, 4 person. आता इकडचे कॅप्टन भेटलेले आम्हाला बँकॉकचे आमचे.
One, two, three. Thank you. Okay, we wait here first. They were coming wait about 5 or 10 minutes. They were alright.
okay
They were for me. I take you up car because outside police non stop.
okay.
They will wait around.
आता हा बॉस घेऊन चाललाय, हा आम्हाला कॅप्टन घेऊन चालले मित्रांनो गाडीकडे पार्किंगला. आता ड्रायव्हर तिकडे वर थांबलाय आमची वाट बघत बहुतेक. वरती जाऊन दाखवतो तुम्हाला कसं आहे काय. थायलंड एअरपोर्ट, सुवर्णभूमी थायलंड. बघा पार्किंग आपल्या मुंबई एअरपोर्ट सारखंच पार्किंग आहे, पण हे भरपूर मोठं दिसतंय जरा. हो मॅडम, तुम्ही लवकर चला हो, खूप हळू चालता तुम्ही. फास्ट चला जरा स्वाती मॅडम, फास्ट चाला जरा. हे कुठं ह्या मशीन बघा मित्रांनो, ऑटोमॅटिक क्लिनिंग करते बघा. कोणी नाही मशीनला, प्रोग्राम सेट केलेला आहे. बाहेर आलेलो आहे आता एअरपोर्टच्या. हे बघा इकडं असं आहे, सेम आपल्या मुंबई सारखं आहे, थोडंसं जरा वेगळे आहे. इकडच्या गाड्या पण जरा वेगळ्या आहेत, भरपूर भारी भारी गाड्या आहेत मित्रांनो, तुम्ही बघू शकताय बघा. आता आम्हाला घ्यायला कोणती गाडी आली काय माहिती, बस आली वाटतं बहुतेक. काय बसच आलेली.
गाईज, हे बघा कशी कशी गाडी, करोला अल्टिस, टोयोटा. बघा गाड्या काय खटाखट आहेत. हे बघा मित्सुबिशी, पजेरो, इसुझू. असल्या एवढ्या भारी गाड्या नाहीत आपल्याकडे मित्रांनो.
ना.
Only four peoples. We are only four.
Okay, Captain आमचा फोटो काढतोय गाईज.
Yes.
नाही समजत.
बघा केवढी मोठी बस पाठवली.
हा, त्यांना इंग्लिश नाही.
आता हॉटेलला गेल्यावर भेटतो. छोट्या गाड्या एकदमच मस्त आहेत, एकदम खटाखट, एकदम नवीन. बघा ना कसले आहेत गाड्या.
हो.
हा, होंडा सिटी पण वेगळी आहे बघा इकडची. Honda City, Mitsubishi Pajero.
Area wise असणार ते.
हा, आम्ही तुझं काढतोय.
मराठी कळतं त्यांना?
कळलं दे की. आपण काय घाबरते का? त्याला बोलता येत नाही का? Captain, what is your name?
नाही, तर नाही समजत.
नाही समजत. काय करतोय? टीव्ही लावतोय वाटतं आता.
लावण्याची चेष्टा करतोय.
हा मित्रांनो, टॅक्सी बघा, टॅक्सी, टोयोटा,
ป้ายผู้โดยสารขา ออกป้ายสีฟ้าขึ้นไปเลย ชิดซ้ายไว้ เออเป็นขา ออก
फॉर्च्युनर.
फोनवर बोलतायत, गाडी चालवताना फोनवर.
ไม่รู้ ไม่รู้อะเดปะโถเอ้ย นึกว่า เรา คนรับ งานผมนึก ว่าเขาโทรหา หนึ่ง แล้ว
गाईज, इकडे पण गाडी चालवताना फोनवर बोलताय, तुम्ही बघू शकता.
โทษทีไม่รู้จริงๆ
काय इंडिया सारखंच आहे मित्रांनो, ऑलमोस्ट काय वेगळं नाही.
โอ้ กรรม
आपले ड्रायव्हर पण. आणि फॅन बघा, आम्हाला एसी लावलाय, स्वतः फॅनची वारे घेतो मस्त.
ออกมาแล้วผู้โดยสารสี่คนน่ะ
गणेश शेठ आमचे हसतायत भरपूर.
ผมขึ้นชั้นสี่ประตูสองมารับชั้นสี่ประตูสองมาเนี่ย
आणि मी बसलेलो इकडे गाईज. आता हॉटेलवर जाणार, जरा फ्रेश बिश होणार, मग दाखवतो तुम्हाला हॉटेल कसं आहे.
ทางขาออกเรา วิ่งทาง เดิม มาแหละ แต่ว่า ปกติเราจะ วิ่ง ขาเข้า ใช่ไหม อันนี้เรา ไปขึ้น ขาออก ขาออกคือชั้น สี่
बघा टॅक्सी कशा वेगळ्या आहेत इकडच्या मित्रांनो. भेटतो आता तिकडे गेला.
सगळ्यांचं ह्याचं.
आता लेडीज का पैसे.
हो का?
गाईज बघा, इकडे टोलवरती लेडीज लोक काम करतायत.
हो, हे बघा की टोल नाक्यावर लेडीज आहेत सगळ्या. सरांनी सांगितलं मला आम्हाला.
बापरे.
हिनं काय दिलं, काय दिलं रे तुला?
म्हणजे ते येते.
चलन चलन. जेवायचं कुपन दिलं, जेवायचं कुपन दुपारचं.
गाईज कमिशन ठरलं वाटतं आमच्यावरती गाईज.
दुपारचं जेवायचं कुपन दिलंय.
आणि टोल आपल्याकडं, आपण टोलवाल्याला फास्टॅग मधनं पैसे देतो, इथं टोलवाल्याने काहीतरी दिले. दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे मोटरवे कार्ड दिले टोलवाल्याने, Department of highway. I don't know काय आहे. आपण रस्ता खूप छान आहे.
चालणाऱ्यासाठी
स्काय वॉक बघा कसा आहे चालणाऱ्या लोकांसाठी.
टोल नाक्यासाठी दिसतोय बरं का, टोलवाल्यांसाठी. रिक्षा कोण चालणार आहे?
आता भेटतो हॉटेलला गेलो. खूप मिसकम्युनिकेशन होते आमच्या कॅप्टनला, काहीच कळत नाही आमची language. You park
Now, okay. Now.
breakfast 10
10 minutes.
10-15 minutes wait. हा
चलेगा?
पुढं गो. हा काय म्हणतोय?
2 minutes, 2 minutes only. 2 minutes.
ते आता आलो एका स्टोअर मध्ये. बघा असं स्टोअर आहे.
बघ इथं मशरूम पाय पाय घ्यायचं का?
माहिती पण हे व्हेज आहे ना?
व्हेजच असेल.
बघायला याचा धर्मभ्रष्ट व्हायचं.
कॉर्न पाय इथे बघा ना, कॉर्न पाय म्हणजे कॉर्नचं व्हेजच आहे ना.
Swati ma'am come, Sayali ma'am come, welcome in Thailand. Take it our bottles.
हो, मग काय करायचं.
चला
जाईल का?
टेक it luggage. Luggage घेऊन जाईल तो आता. बघा नोवा एक्सप्रेस, नोवा एक्सप्रेस हॉटेल तर छान दिसतंय. तर वरती जातो आणि दाखवतो तुम्हाला कसं.